राधानगरी तालुक्यात ऊस हंगाम संपला, मात्र गुऱ्हाळघरं सुरू आहेत. सध्या गुऱ्हाळासाठी कर्नाटकातून ऊस पुरवला जातोय. Kolhapur चा गुळ मार्केटमध्ये तुलनेनं कमी दरात विकला जातोय. त्यामुळं गुळ उत्पादनातून फारसा फायदा होत नाही. मात्र व्यवसाय सुरू राहिल्यानं मजुरांना रोजगार मिळतो आणि किडूक मिडूक गरजा भागतात. त्यामुळं अनेक अडचणीतून मार्ग काढत गुऱ्हाळघरं सुरू ठेवल्याचं गुऱ्हाळ मालकांनी सांगितलं. Kolhapur च्या गुळाची चव देशभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे कोल्हापुरी गुळाला मागणीही मोठी आहे. सध्या Kolhapur जिल्ह्यातील ऊस हंगाम संपलाय, तरीही गुऱ्हाळघरं मात्र अखंडपणे सुरूच आहेत. सध्या कर्नाटकातून ऊस आणला जातोय. Kolhapur जिल्ह्यातील अनेक बेरोजगार तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता गुऱ्हाळघरं सुरू केली आहेत. त्यासाठी कर्ज काढून मोठी गुंतवणूक केली आहे. गाळप हंगामावेळी 3 ते 4 महिने जिल्ह्यात ऊस पुरवठा होतो. त्यानंतर अनेक गुऱ्हाळघरं बंद होतात. मात्र 3 ते 4 महिन्याच्या कालावधीत समाधानकारक उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे कर्नाटकातून ऊस आणून अनेकांनी व्यवसाय सुरू ठेवलेत. मार्केटमध्ये गुळाला 4000 रुपये दर मिळतोय. त्यातून फारसा फायदा राहत नसला तरी मजुरांना रोजगार मिळतो आणि व्यवसायही सुरू राहतो. यासाठी गुऱ्हाळघर सुरू ठेवल्याचं मालकांनी सांगितलं.